तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्यासोबत शेतकरी आहे, बघूयात त्यांचा आज टोमॅटो होता मार्केटमध्ये कसा गेला, काय गेला, आपण त्यांना विचारूया. काय होतं आपलं?
टोमॅटो होती.
टोमॅटो होती.
हां, शहाऐंशी कॅरेट होती.
किती कॅरेट तुम्ही टोमॅटो आणले होते? शहाऐंशी कॅरेट.
हां, दोनशे दहा रुपये.
काय भावाने गेली? दोनशे दहा रुपये.
हां, अथर्व व्हरायटी होती.
कोणती व्हरायटी होती आपल्या टोमॅटो?
हां,
अथर्व व्हरायटी. मग आता सध्या मार्केटमध्ये तुम्ही सकाळपासून हे कोणती व्हरायटी सगळ्यात जास्त चालतीये?
विरंगला यावर्षी जास्त मागणी आहे.
हां हां हां
हां, लांबच्या वाहतुकीसाठी विरंग जरा चांगली चालली यावर्षी मार्केटमध्ये.
चांगली. अं, विरांग टाईट राहतो, विरांगमध्ये पाणी लवकर होत नाही टोमॅटोचं. अथर्वचं कसं आहे, अथर्व लगेच पाणी सोडतो, त्यामुळे यावर्षी अथर्वला जास्ती डिमांड दिलेला नाही व्यापाऱ्यांनी असं.
लगेच पाणी सोडतं.
तर मग कसं पैसे होतात ते तुमचे कसं काय
हां, ठीक आहे सेठ, पण या बाजारात नाही पैसे होत, भांडवल सुद्धा नाही निघू शकत.
या बाजारात नाही होत, भांडवल सुद्धा नाही निघत साधारण.
हां, कमीत कमी टोमॅटोला चारशे ते पाचशे रुपये बाजार असले तर शेतकरी रुपयाला द दोन रुपये भेटून जातात.
हां हां
हां,
गाडी भाडं कसं चालू आहे तुमच्या?
पंचवीस रुपये कॅरेट.
गावाचं नाव?
बल्लाळवाडी.
मल्हारवाडी. पंचवीस रुपये कॅरेट चालू आहे.
हां, हो.
मग जवळजवळ खर्च तर तिथंच जातोय आपला.
हा खर्च तोडायला चाळीस रुपये कॅरेट,
आज तुमचा चाळीस रुपये कॅरेट तोडायला. आणि काय भाव म्हटलं? दोनशे दहा रुपये.
दोनशे दहा रुपये.
हायेस्ट काय निघालाय बाजारात आज?
आज तीनशे सव्वा तीनशे रुपये विरांग संपलेला आहे.
विरांग
हा, विरांगचं.
विरांगचे विरांगचे
विरांगचे
हा, अथर्व चांगले माल सव्वा दोनशे, जास्तीत जास्त अडीचशे रुपये.
साऊ
अडीचशे रुपये.
हा
साऊ आणि अथर्व जरा कमी चालते.
हा.
अच्छा, हां हां हां. आणि
आणि पावसाने पण आता थोडंसं नुकसान झालेलं आहे.
हां हां शेतकऱ्यांनी काय काय पिकाची काळजी घ्यावी, कशा कशा पद्धतीने काळजी घ्यावी, काय सांगता?
लागवड करताना पहिली रोपं चांगली नर्सरीतून घेतली पाहिजे आणि लागवड करताना प्रत्येक माल थोडा थोडा केला पाहिजे. आता ज्यावेळेस मार्केटला चार ते पाच हजार रुपये कॅरेट झालं, त्यामुळे शेतकरी पण फक्त टोमॅटोकडेच वळालेले आहे. त्याचा फटका आता बाजारभावाला सगळीकडून बसतोय.
म्हणजे थोडक्यात
नुसतं आपल्या महाराष्ट्रात नारायणगाव मार्केटच नाही, बाहेरच्या मार्केटला पण आवक खूप आहे, त्याच्यामुळे मार्केट थोडं स्थिर आहे.
हं. साधारण कधीपर्यंत वाढून काय वाटतं तुम्हाला अंदाज?
हां, जून दहाच्या पुढे मार्केट उचल गेलं असं वाटतंय.
उचल गेला.
हां,
यावर्षी उन्हाळ्याचाही काय जास्त परिणाम झालेला वाटत नाही.
हो, खूप मोठा परिणाम आहे.
हा आलेले.
आगसे विकसे टोमॅटोवर जास्त आहे आलेले आहेत आणि भांडवल वाढलेले आता. हां, खर्च वाढला, उन्हामुळे खूप खर्च वाढला, कारण टेम्परेचर चाळीस बेचाळीस डिग्रीच्या पुढे जात होतं, त्याच्यामुळे टोमॅटोची म्हणजे जेवढं गळीत व्हायला पाहिजे तेवढं गळीत नाही यावर्षी.
खर्च उन्हामुळे वाढला का? आणि जे हां हां नाही झालं.
हां,
आणि अवकाळी पाऊस जे आपण दोन तीन दिवस बघतोय, उन्हामध्ये अचानक पाऊस येणे, त्याने काय नुकसान झालंय मालाचं?
तर त्याने नुकसान. हां, त्याने उन्हामध्ये ज्यावेळेस चाळीस बेचाळीस डिग्री टेम्परेचर असतं आणि अचानक पाऊस आल्यानंतर जो दोन दिवस टेम्परेचर ड्रॉप होतं, मग तेवढी कॅपॅसिटी आपल्या मालात नसती, मग माल पुन्हा स्ट्रेसमध्ये जातो.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
मग त्याच्यानंतर परत आपल्याला दोन तीन फवारण्या लागोपाठ काढता येतात.
त्या काळामध्ये कोणते कोणते फवारण्या घेतल्या होत्या?
बरोबर. त्यानंतर आपण याच्या पाऊस पडल्यानंतर लगेच आम्ही एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक आणि टॉनिक घेतलं लगेच.
फायदा झाला का त्याचा?
हो, फायदा होतो त्याचा.
कशा स्वरूपात तुम्ही सोडलं होतं?
बुरशीनाशक ते लिक्विडमध्ये घेतलं होतं आणि खाली ड्रीपमधून खतं सोडली होती. हां
आणि जेव्हा तुम्ही लागवड केली त्या टायमिंगला कोणत्या कोणत्या औषधं सोडली होती सुरुवातीच्या काळात?
हां.
जे
सुरुवातीच्या काळात आम्ही ड्रेसिंग करतो पहिले तीन ड्रेसिंग, एक बुरशीनाशक असं, नंतर कीटकनाशक, नंतर टॉनिक आणि शेवटचं पी सी टी म्हणून चारशे दहा एक ते वापरतो आम्ही.
हां हां
हां, मल्चिंग पेपरवरच टोमॅटो करतो.
मल्चिंग पेपरवर टोमॅटो केला होता. हां,
बिना मल्चिंग पेपरवर आपल्याकडे तरी खूप अवघड आहे टेम्परेचर.
अवघड आहे, घेतच नाही.
हा,
अच्छा, चालते, धन्यवाद. आपल्याला माहिती चांगल्या पद्धतीने दिली. काय नाव आपलं?
सुधीर नामदेव डोंगरे.
धन्यवाद, तुमची शेतकऱ्यांपर्यंत माहिती पोचवली, त्यांना सांगितलं कशा प्रकारे आपण टोमॅटो करू शकतो, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
हा
आणि व्हरायटीमध्ये सध्या विरांगच व्हरायटी सध्या जास्त चालवली चालली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना हेच आव्हान आहे की अथर्व ह्या वर्षी तरी चाललेलं नाही, विरांगला जास्त डिमांड आहे, तर त्या हिशोबानेच आपण इथून पुढची जी लागवड आहे ती त्या हिशोबानेच करावी, ही सर्व शेतकऱ्यांना विनंती.
हो हां बरोबर. आणि रोपं पण नवीन निघाले पाहिजे आता.
रोपंसुद्धा चांगली निघाले जेणेकरून जास्तीत जास्त आल्या पाहिजे.
हा, जास्त जास्त व्हरायटी अजून आल्या पाहिजे मार्केटमध्ये.
असे अशा व्हरायटी ज्या टिकल्या लॉंग रूटला चालल्या.
हां, ज्या लॉंग रूटला चालल्या पाहिजे वाहतुकीसाठी तीन चार दिवस गावठी जाण्यामध्ये अशोकच चाल
आता पावसाळ्यात गावठी चालत नाही, ह्याच्यामध्ये धनेभाजीमध्ये तो अशोकच चालतो. तसंही टोमॅटोमध्ये व्हरायटी आल्या पाहिजे जेणेकरून नुकसान कमीत कमी आणि प्रॉफिट जास्तीत जास्त शेतकऱ्यांना होईल, असं नियोजन केलं पाहिजे.
आल्या पाहिजे.
चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद. चला.
करा.